हाय गाईज, माझ्या ब्लॉगमध्ये तुमचं स्वागत आहे. आज परत एकदा तुमच्यासाठी न्यू रेसिपी घेऊन येते, ती म्हणजे biryani, घरच्या घरी बिर्याणी. तो व्हिडिओ तुम्ही शेवट परत बघा. अशा प्रकारे आपण बासमती तांदूळ घेतलेला आहे आणि हे याच्यात आपण पाणी ठेवलेले आहे. पाण्यामध्ये आपण खडे मसाले टाकलेत आणि थोडंसं आपण मीठ टाकलेलं आहे आणि त्याच्यात आपण हे तांदूळ टाकतोय आता. अशा प्रकारे आपण तांदूळ टाकून घ्यायचे आहेत आणि हे बघा आपण तांदूळ टाकलेले आहेत. हे बघा बघू शकता, हे आपण बासमती तांदूळ टाकलेले आहेत. पाच दहा मिनिटासाठी आपण असे सोडून देणार आहेत. थोडेसेच नॉर्मल बॉईल करणार आहेत आपण. अशा प्रकारे आपला भात भात पाच दहा मिनिटांनी बॉईल झालेला आहे. जास्त पण बॉईल करायचं नाहीये, नॉर्मलमध्ये बॉईल करायचं आहे. बघू शकता, हे बघा तुम्हाला दाखवते या प्रकारे, ह्या प्रकारे आपण नॉर्मल बॉईल करून घ्यायचं आहे. बघू शकता आपण हे चिकन धुवून घेतलेलं आहे. हे बघा अशा प्रकारे आपण धुवून घेतलेलं आहे. त्याच्यात आपण हे अद्रक लसूणची पेस्ट टाकतोय. बघू शकता अशा प्रकारे आपण अद्रक लसूणची पेस्ट टाकतोय. मी दोन पुढे घेतलेले आहेत, तुम्हाला केवढ्या पुढे लागतात I don't माहित नाही मला. जेवढा आपण चिकन घेतलं तेवढा आपण अद्रक लसूणची पेस्ट किंवा मसाला वगैरे घेऊ शकता. मी दोन पुड्या घेतलेल्या आहेत. त्याच्यानंतर biryani मसाला घेतलेला आहे. हा biryani मसाला आहे. बघू शकता हा biryani मसाला टाकला मी. नंतर थोडासा चिकन मसाला आपण लसूणची पेस्ट टाकली आहे आणि biryani मसाला टाकलेला आहे आणि हा आपण चिकन मसाला टाकतोय. चिकन मसाला टाकला, त्याच्यानंतर आपण दही घेतलेलं आहे. दही आपल्याला तुम्हाला जसं जसं चिकन असेल तसं टाका तुम्ही. मी एक डब्बा दहीचा टाकते. हे बघा हे आहे दही, दही टाकते आता एक डब्बा. ओके, तुम्हाला जेवढं तुमचं चिकन असेल त्याप्रमाणे आपण टाकू शकतो. थोडंसं नमक वगैरे, हे मीठ आहे.
हे मीठ टाकले, त्याच्यानंतर हळद घेतली, ही हळद आहे, हळद आहे. हा घरचा मसाला आहे, तिखट आहे म्हणून थोडंसं टाकलं जातं, थोडंसं टाकते मी. आणि तुम्ही बोलत असाल की प्रत्येक वेळेला ही बोलते घरचा मसाला घरचा मसाला, आमच्या घरचा मसाला खूप बेस्ट आहे आणि हा घरी बनवला जातो आणि तिखट पण भरपूर असतो आणि खायला वगैरे टेस्टी लागतो. त्याच्यामुळे मी घरचा मसाला जास्त जास्त वापरते, म्हणजे जास्त जास्त वापरते, म्हणजे कोणत्या पण भाजीत म्हणून मी घरचा मसाला वापरतेच, छान लागतो, तिखट असतो. आणि आजी माझी बनव आई माझी बनवते, छान बनवते. अशा प्रकारे आपण मॅरिनेशन करून घेतलेलं आहे आणि हे बघा थोडंसं बॉईल करायचं, त्याच्यानंतर मॅरिनेट करायला आपण सोडूया आहे. हे जे मॅरिनेट केलेले आहे ते आपण अशा प्रकारे आपण सोडूया त्यांना. अशा अशा प्रकारे आपण मॅरिनेट केलेले आहे ते चिकन टाकलेले आहे, सोडलेले आहे. याच्यात बघू शकतो. पाच दहा घंटे पाच दहा मिनिटासाठी आपण बॉईल करून घेणार आहे. त्याच्यानंतर थोडंसं बॉईल झालं का आपण हे राईस टाकूया त्याच्यात. इकडे आपण असं नॉर्मल बॉईल करून घेतलेलं आहे आणि थोडंसं बॉईल केलेलं ते आपण बाजूला काढलेलं आहे. अशा प्रकारे आपलं थोडंसं बॉईल झालेलं आहे आणि बघू शकता थोडंसं मी बॉईल केलेलं ते काढलेलं आहे बाजूला. हे बघा, हे आपण आता राईस टाकणार आहे. हा आपण असा राईस पसरून घेणार आहे. हे राईसचे कलर आहेत, त्याच्यामध्ये आपण कलर पण ऍड करू शकतो. हे बघा भात टाकलेला आहे, त्याच्यानंतर आपण हे कलर टाकू शकतो. हा रेड कलर आहे, हा ऑरेंज कलर आहे. त्याच्यानंतर ते बॉईल काढलेलं आपण हे हे पण टाकणार आहे. बॉईल केलेलं अलग केलेलं ते पण आपण टाकणार आहे. त्याच्यानंतर हा राईस आपण ठेवलेला तो पण त्याच्यानंतर वरतून टाकणार आहे.
अशा प्रकारे आपण राईस टाकून घेतलेला आहे. आपण कलर पण ॲड करू शकतो. मी ॲड केलेला आहे कलर. माझे कलर ॲड झालेला आहे. आपण पाच दहा मिनटं असेच आपण ठेवणार आहे. अशा प्रकारे आपण कोथिंबीर टाकून घेणार आहे त्याच्यात. बघा, अशा प्रकारे आपण कोथिंबीर टाकली आहे. पाच दहा मिनिटासाठी आपण असंच ठेवणार आहोत. आपली biryani झालेली आहे बघा, सुटसुटीत झालेली आहे. बघा, तुम्हाला दाखवते. हे बघा, हे बघा, आपली biryani झालेली आहे. ही अशी घरच्या घरी घरगुती biryani आपली झालेली आहे. घरगुती रेसिपी biryani. असेच मी तुमच्यासाठी रेसिपी घेऊन येत जाईन. असेच व्हिडिओ न्यू न्यू आणि रेसिपी वगैरे घेऊन येत जाईन, तुम्हाला शेअर करत जाईन. आणि माझ्या व्हिडिओला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, कमेंट करायला विसरू नका. बघत राहा, असेच माझे व्हिडिओ बघा आणि असेच तुम्हाला न्यू न्यू रेसिपी मी घेऊन येत जाईन. आणि माझ्या व्हिडिओला लाईक करा, सबस्क्राईब करा, कमेंट करायला विसरू नका. असंच माझ्या ब्लॉग बघत राहा. Thank धन्यवाद.